दम है तो रोक के बता शेखावत, रोक लेगा तो छोड़ देगा मैं सिंडिकेट.
तो रोक के दिखा दम है तो रोक के दिखा चलो रे चलो मुंबई चलो, चलो रे चलो मुंबई चलो, दम है तो रोक के दिखा.
जरांगे पाटील मुंबईला येणार आहेत असा प्रश्न गृहमंत्र्यांना विचारला आणि गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं, ठीक आहे, पोलीस बघून घेतील. याच ते एका वाक्यावरून manoj jarange patil संतापले आणि हाच संताप मराठा बांधवात सुद्धा पाहायला मिळाला. दम है तो रोक के दिखा शेखावत अशा पद्धतीचे डायलॉग बाजी मराठा बांधवांनी केल्याची पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका बी पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ, तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही.
तारीख जवळ येते, manoj jarange पाटलांनी ठरवलेला वेळ सुद्धा जवळ येतोय. येत्या सत्तावीस तारखेला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं झेपावणार आहेत आणि फक्त manoj jarange patil नाही तर कोट्यावधीच्या संख्येनं मराठा बांधव सुद्धा मुंबईच्या दिशेनं निघणार आहे. त्यासाठी जोरदार तयारी चालू आहे. मराठा बांधवांची वज्रमूठ बांधायला सुद्धा सुरू आहे. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती गृहमंत्र्यांनी जे काही वाक्य बोललं त्या वाक्याला धरून प्रचंड विरोध म्हणा संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस बघून घेतील म्हणजे नेमकं काय अशा पद्धतीची प्रतिक्रिया सुद्धा manoj jarange पाटलांनी दिली आहे. आम्हाला मारायचंय का, आम्हाला गोळ्या घालायच्यात का, अशा पद्धतीची भावना प्रतिक्रिया जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. जर का मुंबईत आल्यानंतर एकाही मराठ्याच्या पोराला काठी लागली तर मात्र तुम्हाला इथं राहू देणार नाही, महाराष्ट्रात पाय ठेवायला जागा ठेवणार नाही, अशा पद्धतीचा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी माध्यमांसमोर दिल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हाच राग कुठं ना कुठं तरी मराठा बांधवात सुद्धा पाहायला मिळालाय. मराठा बांधवांनी सुद्धा पुष्पा या चित्रपटाचा तो डायलॉग आणि त्या डायलॉग वरती खरं तर घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. दम है तो रोक के दिखा शेखावत आणि चलो रे चलो मुंबई चलो, आता मुंबईला जाण्यापासून आम्हाला कुणीही अडवू शकत नाही अशी भावना मराठा बांधवांनी व्यक्त केली आहे. तारीख जवळ येते आहे आणि या तारखेला जरांगे पाटील लवकरात लवकर निघणार असल्याचं कळतंय. जरांगे पाटलांसोबत प्रचंड मोठ्या संख्येनं मराठा बांधव सुद्धा मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मराठ्यांचं एक वादळ जणू मुंबईला निघणार आहे. गणपतीचं अर्थात गणेशाचं विसर्जन यंदा समुद्रात करायचंय अशा पद्धतीचा पण जरांगे पाटलांनी घेतला आहे आणि कोट्यावधीच्या संख्येनं मराठा बांधव निघणार आहे. वातावरण निर्मितीला सुरुवात झाली आहे. गावाखेड्यातला मराठा बांधव पुन्हा एकदा एकवटला जातोय, मूठ बांधली जाते आहे सगळ्या मराठा बांधवांची. जरांगे पाटील सुद्धा चावडी बैठकाच्या माध्यमातून गावाखेड्यात अजूनही फिरत आहेत. सत्तावीस तारीख जवळ येते आणि एकोणतीस तारखेला मराठ्यांचं भगवं वादळ मुंबई सगळी जाम केल्याशिवाय राहणार नाही. त्याची ए आय दृश्य काही आपल्याकडे आहेत, आम्ही आपल्याला ते ए आय दृश्य सुद्धा दाखवत आहोत जे ए आयच्या माध्यमातून आम्ही तयार केली आहे. ट्रेंड मराठीनं ही दृश्य खास आपल्या प्रेक्षकांसाठी तयार केली आहेत. मराठी मुंबईत घुसल्यानंतर कशा पद्धतीचं चित्र असेल हे चित्र आम्ही तुम्हाला ए आयच्या माध्यमातून दाखवत आहोत. मुंबईमधली काही विशिष्ट फेमस ठिकाणं जी आहेत तर त्या ठिकाणी मराठ्यांची गर्दी असल्यानंतर कशा पद्धतीनं मुंबई दिसेल, अगदी सगळे मराठी मुंबईत घुसल्यानंतर भगवं वातावरण होईल यात तीळ मात्र शंका नाही. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.